जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र. सरपंच उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ, गावच्या कारभाऱ्यांच्या मानधनात वाढ, गावच्या लोकसंख्येनुसार मानधन, सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन, सरपंचाला दरमहा दहा हजारांपर्यंत मानधन, उपसरपंचाला चार हजारांपर्यंत मानधन.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. त्यांचं मानधन दुपटीने वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल.
सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय.
सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळते, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत मानधन मिळतं.
महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.
महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळेल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.